लोकसभा निवडणुकांपूर्वी राज्यातील शिंदे फडणवीस पवार सरकारनं म्हणजेच महायुती सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याची कर्मचारी संघटनांची मागणी आहे. या मागणीला तत्वतः मान्यता देत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय आज घेण्यात आला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. एकाच्या ताटात वाढले आणि दुसऱ्याला वेटिंगवर ठेवलंय असा हा निर्णय असल्याचं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. काय आहे जुनी पेन्शन योजना आणि नव्या पेन्शन योजनेला का होतोय विरोध, तेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. राज्यातील महायुती सरकारनं आज महत्त्वाचा निर्णय घेतला. नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनची भेट नवीन वर्षात सरकारनं दिली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीचा राज्य सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. या निर्णयाचा फायदा फक्त 4,500 ते 5,000 कर्मचाऱ्यांना होणार आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम ही 2004च्या आधी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक निश्चित निवृत्ती वेतन देत होती. हे वेतन कर्मचाऱ्याचा निवृत्त होत असतानाचा पगार किती होता त्याच्यावर अवलंबून होतं. या योजनेनुसार निवृत्त झालेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबालाही ही पेन्शन मिळत होती. मात्र अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात या योजनेत फेरबदल करण्यात आला आणि 1 एप्रिल 2004 पासून राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम सुरू करण्यात आली. याला कर्मचाऱ्यांचा अजूनही विरोध होतोय. जुन्या पेन्शन योजनेचे काय फायदे होते तेही आपण जाणून घेऊया. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याचा जितका पगार असतो त्याचा निम्मा पगार त्या कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून मिळत होता. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचा सरकारी नोकरीतून निवृत्त होत असतानाचा पगार हा 80,000 रुपये असेल तर निवृत्ती वेतन हे 40,000 रुपये इतकं होतं. जुन्या पेन्शन स्कीमनुसार निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला हे पेन्शन दिलं जात होतं. जुन्या पेन्शन योजनेनुसार कर्मचारी निवृत्त झाल्यावरही कर्मचाऱ्याला मेडिकल भत्ता आणि मेडिकल बिल रिएम्बर्समेंटची सुविधा दिली जात होती. या योजनेच्या अंतर्गत कर्मचाऱ्याला 20 लाख रुपयांपर्यंतची ग्रॅज्युएटी देखील दिली जात होती.
नवीन पेन्शन योजना अर्थात NPS म्हणजेच न्यू पेन्शन स्कीमनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातून 10% रक्कम कपात केली जाते. नव्या पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर नेमकं किती पेन्शन मिळणार याची निश्चित हमी नाहीये. जुनी पेन्शन योजनेत निवृत्त कर्मचाऱ्याचं वेतन हे सरकारी तिजोरीतून केलं जात होतं, तर नव्या पेन्शन योजनेत ते शेअर बाजारावर अवलंबून आहे. यामुळेच यामध्ये कराचीही तरतूद आहे. नव्या पेन्शन योजनेमध्ये 6 महिन्यांनी मिळणाऱ्या DAची म्हणजेच महागाई भत्त्याची देखील तरतूद नाहीये. काँग्रेस सरकार असलेल्या हिमाचल प्रदेश, कर्नाटक आणि काही दिवसांपूर्वी पराभूत झालेल्या भूपेश बघेल यांच्या काळात छत्तीसगडमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली. त्यामुळं भाजप अडचणीत सापडली होती. महाराष्ट्रात ओल्ड पेन्शन स्कीम सरसकट लागू करण्याची मागणी अजूनही आहे. त्यावर सरकार केव्हा निर्णय घेणार याकडे कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज काय काय निर्णय झाले या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook page, Twitter, Instagram अकाउंटला लाईक आणि फॉलो करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.